हां, तर मी इथं वाकडला राहते. अं, वाकडला ताथवडेच्या जवळपास इथं तुम्हाला नवले नगर माहीत असेल तर नाही का इथे.
हम्म हम्म.
हां, तर मला अ, बाळाला सांभाळायला अ, अ, मावशी हव्यात आणि प्लस घरातली अ, म्हणजे बाळ सांभाळून अ, एक दोन कामं करण्यासाठी पण हव्यात, तर ते विचारायचं होतं तशा मिळतील का?
हम्म. घरकामवाली नाही ना, बाळ आणि घरकाम दोन्ही करणार नाही, बाळ आणि वरची कामासाठी भेट.
हां, बाळ मोठं आहे, बाळ म्हणजे छोटं नाही आहे, दोन अडीच वर्षांची मुलगी आहे माझी.
हम्म.
हां, तर तिला सांभाळायचं आणि घरातली छोटी मोठी काम, घरातली कामं म्हणजे हेच झाडू पोछा आणि भांडी.
अ, मॅडम नाही ना करत तशी बाई.
नाही करत का?
नाही ना.
नाही माझं, हां म्हणजे माझ्याकडे ना सध्या सगळ्या कामांना वेगवेगळी बाई आहे. अ, पण माझं असं आहे ना की मी प्रेग्नंट आहे सध्या.
हं, हं.
आणि मी आत्ताच डॉक्टरची व्हिजिट करून आली आहे, तर माझं जरा बीपी वगैरे, म्हणजे मला पहिल्या प्रेग्नन्सीत पण त्रास होता.
हं.
तर आत्ता पण आहे, तर डॉ डॉक्टर बोलले की थोडा आराम करा नाही का, कामं वगैरे. तर मग मी म्हटलं एवढ्या दोन तीन बाया ठेवण्यापेक्षा सगळं काम एकाच मावशींनी केलं, आल्या सकाळी थांबल्या संध्याकाळपर्यंत, कसं कम्फर्ट मला पण राहील आणि त्या पण करतील व्यवस्थित, म्हणून मग मी शोधत होते तसं.
नाही ना, तशी नाही करत बाई, कारण आमच्याकडे तयारच होत नाही तशा बाया.
पेमेंट वाढवून पण नाही तयार होत का?
नाही ना, पेमेंट वाढवून पण नाही होत तयार.
अच्छा, बरं. हं, हं.
वरची कामं करतात, कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, भाजी वगैरे निवडून देणं किंवा अ, सगळं व्यवस्थित करून ठेवणं घर. पण झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक ते नाही करत.
अ- <clears throat> अच्छा. हं, हं. बरं. बरं, ठीक आहे. आणि अ, तुमच्याकडे रात्री आठ वाजेपर्यंत कोणी मावशी येतील, थांबतील का, असं असं तरी मिळेल का?
हम्म.
सात पर्यंत लास्ट.
अच्छा, आणि सुट्ट्यांचं कसं? कारण सुट्ट्या फक्त रविवारी ना?
रविवारी सुट्टी असते. हो.
ठीक आहे, सात वाजेपर्यंत मिळतील. आणि ठीक आहे, अकरा ते सात मिळ मिळतील तरी ठीक राहील तसं.
हो, भेटेल तशी.
ओके. आणि मग ते किती अ, किती पगार होतो आठ तासांचा तुमचा?
ओके.
मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते. तुम्ही एकदा तुमच्या सोसायटीचं लोकेशन वगैरे पाठवा. म्हणजे मी एक्झॅक्ट रेट सांगेल तुम्हाला.
बरं ठीक आहे. तुमचा हा नंबर आहे का व्हॉट्सअपला?
ह्यो नाहीये, दुसरा नंबर आहे. घ्या दुसरा नंबर.
अ, एक मिनिट, माझा पण दुसराच नंबर आहे व्हॉट्सअपला. थांबा एकच मिनटं.
हो.
मी.